मराठा समाजाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फासावर लटकवा. खामगाव सकल मराठा समाजाची निदर्शने. एसडीओ मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सूरज देशमुख यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार आम्ही खामगाव शहर आणि ग्रामीण परिसरातील सकल मराठा समाज बांधव निवेदन सादर करत आहोत की बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या राजकीय आणि सामाजिक वैमनस्यातून अपहरण करण्यात आलं. एवढंच नाही तर या घटनेतील आरोपींनी मानवतेला काळीमा फासत अपहरण केलेल्या सरपंच संतोष देशमुख यांना निर्दयी क्रूरपणे बेदम मारहाण केली आणि याच मारहाणीमुळे त्यांचा खून झाला. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कायदा सुव्यवस्थेची प्रतिमा मलिन करण्याचं कृत्य घडलेलं आहे. कारण या घटनेतील गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांनी राजकीय आश्रयानं आर्थिक उलाढालीच्या भरवशावर ही अपहरण करून खून करण्याची घटना घडवून आणल्यानं कायदा सुव्यवस्था खिळखिळी करून ठेवली असल्याचं चित्र निर्माण होताना दिसून येत आहे. न्याय, समता, बंधुतेचा संदेश देणारे फुले शाहू आंबेडकर विचारांच्या महाराष्ट्रात घडलेली घटना समाज मन खिन्न करणारी घटना आहे. आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करत आहोत.
बीड जिल्ह्यातील मसाजोग गावाचे सरपंच, मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा समाजाचं नेतृत्व, युवा नेतृत्व सरपंच संतोष देशमुख यांना अगदी निर्दयीपणे मारझोड केली व त्यांना नुसती मारझोड न करता क्रूरपणे मारझोड केली. तर अक्षरशः त्यांच्या डोळ्यांना जाळण्यात आलं, त्यांच्या गुप्तांगावर वार करण्यात आले. इतक्या भयंकर निर्दयीपणे, ज्याप्रमाणे इतिहासात औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची हाल हाल त्या ठिकाणी केले होते, त्याचप्रमाणे यांनी सुद्धा इतक्या क्रूर व निर्दयीपणे सरपंच संतोष देशमुख यांच्यावर हा हल्ला करून त्यांना त्यांचा खून केलेला आहे. या घटनेचा आम्ही सकल मराठा समाज खामगावच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि या आरोपींना कोण पाठबळ देतंय, कोण त्यांच्या पाठीशी आहे, यांच्यापासून तर थेट ज्या पोलीस अधिकाऱ्यांना ही घटनाची दखल तात्काळ घेतली नाही, त्यामुळं हा खून झाला असा आमचा आरोप या ठिकाणी आहे. तर त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. ज्या राजकीय अधिकाऱ्यांनी पोलीस प्रशासनावर दबाव आणला, फोन केले, त्यांचे फोन ट्रॅप झाले पाहिजे. त्यांचा सर्व माहिती घेऊन त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी आणि या घटनेत जे जे आरोपी असतील सर्वच या ठिकाणी त्यांना कठोरात कठोर शासन झालं पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. जर या आमच्या समाधानकारक याच्यामध्ये कारवाई जर नाही झाल्यास आम्ही रस्ता रोको, जाळपोळ आणि खामगाव बंदचं आंदोलन सुद्धा या ठिकाणी करू, असा इशारा सुद्धा आम्ही शासनाला या ठिकाणी देत आहोत.